तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. मी Aniket Kale. आज आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं. सकाळी लवकर उठून आंघोळ केली, केसाला फवारा मारला, घरामधल्या मंदिरात स्वामींचे दर्शन घ्यायला गेलो, स्वामींचे दर्शन घेतले, मुजरा केला. गणपती बाप्पाचं आगमन म्हटलं तर काय, टी व्हीमध्ये मोठ्या आवाजात गाणे लावले. हे तर काय भाऊ अर्धवट काम सोडून पळून गेला. मग काय आलो बाहेर, घातली झुडिओची चप्पल, आपल्या ओला गाडीचं चार्जर काढलं, गाडीचा पासवर्ड टाकला. मग काय काढली आपली ओला गाडी. एकूण बत्तीसच्या स्पीडने जयहिंदनगरमध्ये गेलो. तिथे तर बघितलं मोदकच संपलेले होते. तेवढ्यात तो भैया बोलला, दहा मिनिटे थांब, मोदक तयार होत आहे. मला तर लवकर तयारी करायची होती म्हणून मी डायरेक्ट दुकानात गेलो. बघितलं तर काय अमोल भैया मोदक तयार करत होता. तेवढ्यात अमोल भैया बोलला, माझा पण एक व्हिडिओ काढ. मग काय अमोल भैयाचा व्हिडिओ काढला. दुकानाबाहेर आलो, बघितलं तर रस्त्यावर स्विमिंग पूल तयार झाला होता. लगेच मित्राच्या दुकानावर गेलो, दुकानातून गुलाल घेतला. घरी येऊन बघितलं तर काय चार्जरचं बटन बंद करायचं विसरलो होतो. भावाने अर्धवट सोडलेली तयारी मला पूर्ण करायची होती म्हणून तांदूळ टाकले, पाट ठेवला, त्यावर निळा पीस अंथरून गव्हाच्या दाण्याचा स्वस्तिक काढ. मग लगेच किचनमध्ये गेलो, देवाचं ताट घेऊन त्यामध्ये दिवा ठेवला, दिव्यामध्ये तेल ओतलं. मित्राच्या दुकानातून आणलेला गुलाल ताटामध्ये टाकत होतो, पण तो काही पडेना म्हणून त्याला आणखी फाडलं. मग ताटामध्ये गुलाल पडला. माझं हे काम पूर्ण होईपर्यंत मम्मीने तिकडे कळस रेडी केला होता. घरचे सर्वजण बोलत होते गणपती बाप्पाला लवकर आणा. दरवाजात उभा राहिलो, तेवढ्यात भावाने गणपती बाप्पाला गुलाल वाहिला, सोबत फुलेसुद्धा वाहिली. आणि मी काय नुसता हसत हसत होतो. हसत हसत दरवाजामधून घरामध्ये प्रवेश केला. मी बाप्पाला पाठीमागून पकडलेले होते म्हणून मला ठेवण्यात अडचण येत होती. तेवढ्यात मम्मी बोलली, आधी सरळ पकड. मग काय बाप्पाला समोर पकडून सिंहासनावर बसवले. फायनली गणपती बाप्पाचे आगमन आमच्या घरात झाले. फायनली आता होती आरतीची वेळ. माझ्या भावाने गणपती बाप्पाला धूप ओवाळला आणि आरतीला सुरुवात केली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
शेवटी बारी होती प्रसादाची. भावाने आरती पण घेतली नाही तरी प्रसाद घेतला. मम्मीने तर आधी आरती घेतली, मग मग मी पण आधी आरती घेतली, मग प्रसाद घेतला. हे काय भाऊ, भाऊ नुसतं स्नॅप काढू लागला. कसे आहे आमचे गणपती बाप्पा? फायनल रिझल्ट बघा आता.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
गणपती बाप्पाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा Morya.